नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भात भारतीय जनता पार्टीची अकोला लोकसभा आढावा बैठक सिटी स्पोर्ट्स अकोला येथे संपन्न. अकोला भाजपा कार्यकर्त्यांनी बूथ लढाई जिंकण्याच्या दृष्टीने व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेरा बूथ मजबूत बूथ या अभियानासाठी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात सारे विरोधी पक्ष एकत्र येऊन वेगवेगळे रूप धारण करून वेगवेगळ्या अफवांचा बाजार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा विराजमान होऊ नये यासाठी प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळ्या घडून भाजपा उमेदवार विजयी होऊ नये याची प्रयत्न करणार आहे. या प्रयत्नापासून सावध राहून भारतीय जनता पक्ष महायुतीचे प्रत्येक उमेदवार हा मोदींचा उमेदवार आहे. ह्या मोदींसाठी आपल्याला काम करायचे आहे. मोदींना विजयी करायचा संकल्प घेऊन कामाला लागा, असे आवाहन भाजपा नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. अकोला लोकसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांच्या संचलन समिती व पदाधिकाऱ्यांच्या संकल्प विजय कार्यक्रमात सिटी स्पोर्ट्स येथे बुधवार दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोजित बैठकीत ते बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे हे होते, तर मंचावर भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, उमेदवार अनुप धोत्रे हे विराजमान होते. अकोला लोकसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांनी सजग राहून मोठा उद्देश लक्षात घेऊन देशाला सुजलाम सुफलाम सोबत महाशक्तिशाली राष्ट्र निर्माण करिता फिरसे मोदी सरकार स्थापना करिता मोदी यांनी दिलेल्या उमेदवाराला विजयी करणे एकमेव लक्ष घेऊन कार्याला लागा. एकावन्न टक्केपेक्षा जास्त मताधिक्य अकोला लोकसभा मतदारसंघात मिळवा यासाठी सर्वांना सोबत घेऊन कामाला लागा व आदेश किंवा मान अपमानापेक्षा देश महत्त्वाचा असून पक्ष महत्त्वाचा असून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी आपल्या परिसरात आत्तापासून कामाला लागा, असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केले. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, अनुप धोत्रेसह भारतीय जनता पार्टीचे आमदार, नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्या उमेदवारांची उमेदवारी घोषित झाली आहे त्या त्या ठिकाणी एकूण निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्याकरता प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि मी दौरा करतो आहे. आज आम्ही अकोल्याला आलो. सगळ्याच मतदारसंघांमध्ये आम्ही जाणार आहोत. आता काही लगेच जाहीर प्रचार सुरू होत नाही, पण जाहीर प्रचाराच्या आधी एकदा नीट सगळ्या व्यवस्था लावायच्या, त्याचं योग्य प्लॅनिंग करायचं, काही अडचणी असतील तर त्या समजून घ्यायच्या आणि त्या अडचणी दूर करायच्या, असा आमचा प्रयत्न आहे. आज इथे बघितल्यानंतर अकोल्याच्या टीमनी, अकोला आणि वाशिम अशा दोन जिल्ह्यात हा मतदारसंघ जातो, दोन्हीकडच्या टीमनी अतिशय चांगल्या प्रकारची तयारी केलेली आहे. बूथपर्यंत सगळी रचना लावलेली आहे आणि जो काही आमचा प्रयत्न आहे की पक्षाने ही निवडणूक बूथमध्ये लढली पाहिजे, त्या दृष्टीने सगळं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. मला विश्वास आहे की अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी येईल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.